श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेकऱ्यांनो, स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर स्वामी सेवेकऱ्यांनो, गुरुजयंतीचा हा सप्ताह सुरूही झाला आणि बघता बघता संपत देखील आलेला आहे आणि दत्त जयंतीनिमित्त या सप्ताहाची कधी सांगता आली ते सुद्धा आपल्या सर्वांना कळलं नाही. म्हणूनच गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करावं, नियम कधीपर्यंत पाळावेत, गुरुचरित्राची पोथी कशी उचलावी, कोठे ठेवावी, तसेच नारळ तांदूळ असेल किंवा कळसातलं पाण्याचं काय करावं याबद्दलची सविस्तर माहिती आपण आज पाहणार आहोत. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर स्वामी सेवेकऱ्यांनो, आज गुरुचरित्र पारायणाचा 6वा दिवस आहे, उद्या 7वा दिवस आहे. गुरुचरित्र पारायण हे 7 दिवसाचं असतं आणि आपल्या सर्वांना उद्या दत्त जयंतीचा उपवास देखील आहे. म्हणूनच उद्या आपल्या सर्वांना उपवास करायचा आहे. गुरुचरित्रातले जे शेवटचे अध्याय आहेत ना ते वाचून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 27 तारखेला आपल्याला हा उपवास सोडायचा आहे आणि 27 तारखेलाच आपल्याला या पारायणाचं उद्यापन देखील करायचं आहे. उद्यापन तुम्ही जर का गुरुचरित्र पारायण घरी करत असाल ना तर तुम्ही एखादं जोडपं जीव घालू शकता, एखाद्या सवासीन स्त्रीला तुम्ही उद्या जीव घालू शकता, तिचा मान सन्मान करू शकता किंवा तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही साध्या आणि सोप्या पद्धतीने गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करू शकता. पण जे सेवेकरी केंद्रामध्ये पारायणाला बसले आहेत त्यांना तिथे वेगळं काही करण्याची गरज नाही. तिथं तुम्ही अन्नक्षेत्रामध्ये दान करू शकता किंवा तिथेच स्वामी केंद्रामध्ये तुम्ही दान करू शकता की जेणेकरून तुमचं उद्यापन होईल. किंवा तुमच्या इच्छेनुसार तिथे गोरगरीब असतात त्यांना तुम्ही केळी दान करू शकता, पिवळ्या कलरचे पेढे दान करू शकता. तुम्हाला जसं होईल तसं तुम्ही गुरुचरित्राचं साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्यापन करू शकता. तर हे झालं उद्यापन कसं करायचं. आता बघूया नियम कधीपर्यंत पाळायचे आहेत. म्हणजेच ब्रह्मचर्याचं, बाहेरचं न खाण्याचं, बाहेरचं पाणी न पिण्याचं किंवा बाहेरगावी न जाण्याचे, हे बेडवर सोफ्यावर न बसण्याचे, हे नियम कधीपर्यंत पाळायचे. तर आपण एरवी जेव्हा स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण करतो ना तेव्हा फक्त 7 दिवस आपल्याला हे नियम पाळायचे असतात. पण गुरुचरित्र पारायण हे दत्त सप्ताहामध्ये एका आठवड्याचं असतं, म्हणजेच आपल्याला उद्या हे नियम पाळायचे आहेत. या पारायणाची सांगता आपल्याला परवा दिवशी करायची आहे, म्हणजे आपल्याला परवापर्यंत गुरुचरित्र पारायणाचे सगळे नियम पाळायचे आहेत.
म्हणजेच 20 तारखेपासून ते 27 तारखेपर्यंत आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे सगळे नियम पाळायचे आहेत. तुम्ही जर का केंद्रामध्ये हे पारायण केलं असेल ना, तर तुम्हाला 27 तारखेलाच 10:30च्या आरतीनंतर ही पोथी घेऊन जा असे म्हणणार आहेत. आम्ही ज्या केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायण सुरू केलं आहे ना, त्या केंद्रामध्ये असंच सांगितलं आहे. पण तुम्ही जेव्हा हे घरी करत आहात, घरी उद्यापन करत आहात, तेव्हा 27 तारखेला त्या पोथीला नैवेद्य दाखवायचा आहे. ब्राह्मण, सवासन किंवा एका जोडपीला जीव घालायचा आहे. ते जर नसतील तर तुम्हाला एका ब्राह्मणाला दक्षिणा द्यायची आहे व नंतर तुम्हाला त्या पोथीला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. ती पोथी दिवसभर तशीच ठेवायची आहे, रात्रभर तशीच ठेवायची आहे. 28 तारखेला ती पोथी सकाळी देवपूजा करताना हलवायची आहे. आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, परत एकदा सांगते, आपल्याला 27 तारखेपर्यंत म्हणजेच 20 तारखेपासून ते 27 तारखेपर्यंत गुरुचरित्र पारायणाचे सगळे नियम पाळायचे आहेत. म्हणजेच ब्रह्मचर्य पाळणं, बेडवर झोपणं किंवा सोफ्यावर बसणं, परान्न खाणं, दुसऱ्याच्या घरचं पाणी पिणं, हे सर्व नियम आपल्याला 27 तारखेला दिवसभर पाळायचे आहेत आणि रात्रीसुद्धा 27 तारखेला हे नियम पाळायचे आहेत. 27 तारखेला फक्त आपला उपवास सुटणार आहे. आपल्याला 27 तारखेला दिवसभर आणि रात्रीसुद्धा हे सर्व नियम पाळायचे आहेत. 28 तारखेपासून आपण मोकळे होणार आहोत, म्हणजेच आपण आपले दररोजची दिनचर्या परत सुरू करणार आहोत. म्हणून 27 तारखेला संपूर्ण दिवसभर आणि रात्रीसुद्धा आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे सगळे नियम पाळायचे आहेत. ही गोष्ट गुरुचरित्र पारायण करणाऱ्या सेवेकऱ्यांनी लक्षात ठेवायची आहे आणि 27 तारखेला दिवसभर आणि रात्रीसुद्धा हे सर्व नियम पाळायचे आहेत. तर आता प्रश्न पडला असेल की पोथीचं काय करायचं, पारायणाची मांडणी कशी उचलायची, कुठे ठेवायची, तसेच त्या तांदळाचं काय करायचं, कळसातील त्या पाण्याचं काय करायचं. तर आपल्याला 28 तारखेला ती पोथी जाग्यावरची हलवायची आहे, तिला नमस्कार करायचा आहे, मनापासून श्रद्धेने त्या पोथीची पूजा करायची आहे, म्हणजेच धूप दीप ओवाळायचा आहे व नंतर त्या पोथीला नवीन वस्त्र समर्पित करायचं आहे व त्या वस्त्रामध्ये ती पोथी व्यवस्थित बांधून जिथे आपला हात लागणार नाही अशा पवित्र ठिकाणी आपल्याला ती पोथी जपून ठेवायची आहे. गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाची पवित्रता आपल्याला जपायची आहे, म्हणजे एरवी पण आपला हात जाता कामा नाही अशा ठिकाणी आपल्याला ती पोथी ठेवायची आहे. तर आता नारळाचं काय करायचं, तर ते नारळ तुम्ही प्रसाद म्हणून सर्वजण घरचे सदस्य ग्रहण करू शकता. तसेच जे तांदूळ आहेत त्याचा देखील तुम्ही भात करून सर्वजण घरचे सदस्य प्रसाद म्हणून खाऊ शकता. पण हे तांदूळ आपल्या घरच्या तांदूळामध्ये मिक्स करायचे असं करू नका, कारण महिलांना महिन्याला मासिक धर्म येतो, म्हणून त्या मासिक धर्मामध्ये ते तांदूळ आपल्याला ग्रहण करायचे नाहीत, खायचे नाहीत. म्हणून तुम्ही परवा दिवशी रात्री त्या तांदळाचा भात करू शकता आणि संपूर्ण घरामध्ये सर्व सदस्यांना तो प्रसाद म्हणून देऊ शकता.
तर आता कळसातील पाण्याचं काय करायचं, तर कळसातल्या पाण्याने तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ते पाणी थोडं टाकायचं आहे, त्याने आंघोळ करायची आहे. तसेच थोडं पाणी संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. तसेच ते पाणी आपल्या घरच्या सदस्यांना प्राशन करायला सुद्धा द्यायचं आहे. कारण 7 दिवस आपण त्या कळसापुढे बसून गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ वाचला आहे, म्हणून ते पाणी अत्यंत पवित्र आहे. म्हणून आपल्या सर्व सदस्यांना ते अमृत स्वरूप आहे, म्हणून हे पाणी आपल्याला ग्रहण करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पूजा मांडणी काढू शकता, संपूर्ण वस्तू जागच्या जागेवर ठेवू शकता. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला महाराजांपुढे बसायचं आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे. महाराजांना हात जोडून माफी मागायची आहे. त्यांना 7 दिवसामध्ये केलेल्या चुकांची आपल्याला माफी मागायची आहे, कारण कळत न कळत आपल्या हातून बऱ्याच चुका या 7 दिवसामध्ये होत असतात. म्हणून आपल्याला हात जोडून नाक घासून स्वामी महाराजांना माफी मागायची आहे आणि केलेल्या चुका पोटात घ्या अशी विनंती करायची आहे. परत एकदा सांगते, आपल्याला हे सर्व 28 तारखेला सकाळी करायचं आहे. 27 तारखेला गुरुचरित्राची पोथी तशीच ठेवायची आहे, पूजा मांडणी तशीच ठेवायची आहे. 27 तारखेला संपूर्ण दिवसभर रात्रीसुद्धा गुरुचरित्र पारायणाचे नियम पाळायचे आहेत आणि 28 तारखेला ती पोथी हलवायची आहे व स्वच्छ जागी आपला हात न लागावा या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे आणि गुरुचरित्र पारायणामध्ये वापरलेली पूजा सामग्री आपल्याला प्रसाद स्वरूपात ग्रहण करायची आहे. व्हिडिओमधील ही छोटीशी माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.